रामकृष्ण हरी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत आमच्याच गावातील एक युवा शेतकरी, प्रगतशील शेतकरी. सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊया. खूप सुंदर असा मिरचीचा प्लॉट आहे, पाहूनच जरा मन थोडं आकर्षित होत आहे. आणि विशेष म्हणजे थंडीचे दिवस असतानाही खूप सुंदर असं एक महिन्याचा प्लॉट त्यांनी आणलेला आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की बुवा काय ट्रीटमेंट केली, कसं आपण व्यवस्थापन केलं बुवा आणि किती खर्च आला आणि कसं नियोजन केलं बुवा. महाराज रामकृष्ण हरी, आपला परिचय सांगा अगोदर.
रामकृष्ण हरी. मी स्वप्नील पवार, राहणार पोलीसवाडी, येळपणे.
बरोबर. हा संपूर्ण किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
बारा गुंठ्याचा प्लॉट आहे हा सगळा.
हां हां
तेवीसशे रोपं बसले होते.
बरोबर.
सा वीस तारखेला लागवड पूर्ण झाली होती. आज साधारण सव्वीसावा दिवस आहे. मिरचीला फुटा वगैरे होऊन एकदम सेट झालेली आहे.
हा, कारण की आता आपण पाहू शकतो समोर आहे.
फ्लॉवरिंगला सुरुवात आहे झालेली आत्ताच.
आता हा जर विचार केला तर बुडापासूनच फुटवा आहे, बरोबर आहे ना? एक दोन तीन चार पाच सहा, कमीत कमी आता किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
सव्वीसावा दिवस आहे आज.
सव्वीसाव्या दिवसात एका एका झाडाला कमीत कमी सात ते आठ फुटवे आहेत, बरोबर आहे ना?
फ्लॉवरिंग सुरू झाली दोन तीन दिवसापासून.
तसं जर विचार केला तर थंडीच्या दिवसामध्ये भरपूर शेतकऱ्यांच्या समस्या असतात की मिरचीला ते कोकड्या बोकड्या काहीतरी आजार होतो, रोग होतो किंवा व्हायरस होतो किंवा आणखीन फंगसचे काही प्रॉब्लेम वगैरे असतात.
हां. हां.
तर आपल्या झाडाची कॅनोपी क्वालिटी असं बिलकुलही काय वाटत नाही की कशामुळं बरं काय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या वातावरण खराब आहे खरंच आहे, पण फवारणीचं शेड्यूल महत्त्वाचं आहे सगळ्यात.
हां, शेड्यूल खूप महत्त्वाचं आहे.
हां, आपण साधारण चौथ्या दिवशी स्प्रे ठेवतोय कीटकनाशकाचा. आणि हां आणि प्रत्येक चौथ्या दिवशी अडचण टाळतो.
कीटकनाशकाचा स्प्रे चौथ्या दिवशी, हां, आणि बुरशीनाशकाचा
आणि बुरशीनाशक सातव्या दिवशी, प्रत्येक सातव्या दिवशी.
सातव्या दिवशी ठेवतो, प्रत्येक सातव्या दिवशी
आणि आपण फवारणी घेताना कीटकनाशक वेगळं वापरतो सेपरेट.
सेपरेट.
हां, प्लेनमध्ये. आणि बुरशीनाशक ते पण वेगळं वापरायचं, म्हणजे रिझल्ट पूर्ण येतो.
काय बरं ते त्याच्या पाठीमागचं काय कारण बरं?
हा, जेवढे जास्त मॉलिक्यूल एकत्र करणार तेवढे त्याचे साईड इफेक्ट किंवा पाहिजे तसा रिझल्ट येत नाही.
आणि मग जे दुकानदार औषध देतात की तुम्ही एकत्र मारा वगैरे, मग ह्याचा रिझल्ट वगैरे.
कसं असतं, शेतकऱ्याला एवढा वेळ नसतो की दोन औषधं सारखे मारणं किंवा दररोज दिवसाआड फवारणी करणं, पण आपण ते तसं टाळतो.
बरोबर, म्हणजे
म्हणजे एखाद्या औषधाचा पूर्ण रिझल्ट जर यायचा असेल तर त्याचं स्वतंत्र फवारणी केली पाहिजे कमीत कमी.
फवारणी स्वतंत्रच पाहिजे.
हा, मिरचीच्या बाबतीत थ्रिप्सचं म्हणलं तर आता आम्ही काल परवा एक्सपोनच घेतलं होतं.
पूर्ण प्लेनच एक्सपोनस आणि स्टिकर घेतलं, त्यात दुसरं काय टाकलं नव्हतं.
म्हणजे तुम्ही प्रत्येक फवारणीमध्ये स्टिकर वापरतायच
हा, आता साधारण बावीस तारखेला परत सिमोडीस आहे. हा, ते पूर्ण प्लेनच घेणार आपण.
सिमोडिस, म्हणजे जे पण फवारण्या करतात ते क्वालिटी घेतात, लोकल औषधाचा वापर बिलकुल हे करत नाही.
हा, नाही, वातावरण खराब आहे त्याच्यामुळं लोकल औषध वापरून टिकतच नाही.
या अगोदरही आपण खूप सुंदर असे प्लॉट आणले, मी पाहिले, पण व्हिडिओ काढाय काय जमलं नाही.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या काही समस्या असतील आणि हे समक्ष पाव असं नाही की, आणि आता हे जे गवत वगैरे झालेले यासाठी काय तणनाशकाचा वापर काय
मी त्याला आज सकाळी बास्टा मारले.
मारलंय का?
हम्म, तणनाशक मारलेलं.
म्हणजे हे पूर्ण जळून आता ह्या तणनाशकाचा ह्या मिरचीवरती काही साईड इफेक्ट वगैरे काय?
हा, अजून तर काय तसं साईड इफेक्ट झालेला नाही मिरचीवर, पण मिरची एक सेट होईपर्यंत आपण कुठल्याही प्रकारचं तणनाशक आतमध्ये वापरलं नव्हतं.
हां, नव्हतं वापरलं आहे ना?
हा, लहान मिरची कवळी असताना कुठलंही तणनाशक वापरलं तर थोडीफार एक झटका बसणे किंवा शॉकमध्ये जाण्याची शक्यता असती.
बरोबर बरोबर. बरं, या प्लॉटसाठी काय सेंद्रिय खतांचा वापर वगैरे काय?
हा, आपण बेसल डोसमध्ये पंधरा पंधरा घेतले होते एक बॅग, चोवीस चोवीस एक बॅग, सागरिका दहा किलो टाकलं होतं आणि कोंबडी खत एका बेडला दोन गोण्या टाकल्या होत्या साधारण.
हां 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 म्हणजे कोंबड खताचा वापर आपण बऱ्यापैकी चांगल्यापैकी केलेला आहे.
हा, आणि तिथं जीवामृत बनवायला सोडलेले ठेवलेले आहे.
हम्म, हम्म.
आपण प्रत्येक पंधरा दिवशी स्लरी जीवामृत सोडत असतो फिल्टर करून.
सोडतो म्हणजे प जे शेतकरी म्हणतात ना की जीवामृत हा शेतकऱ्यांचा मूल एक चांगला आधार आहे शेतकऱ्यांना, बा त्या गोष्टीचा तुम्ही उपयोग आहे.
त्याच्यामुळं ही कॅनोपी आणि काळोखी ना ती फक्त स्लरीमुळं.
हा ना, हे आपण पाहू शकता बघ इतकी कॅनोपी. आता काही काहींची सम काय काही काहींना कसं वाटतं बा की नुसतंच एकोणीस एकोणीस सोडलं किंवा बारा एकसष्ट सोडलं की कॅनोपी वगैरे चांगली येते, तर तसं काही नाही आहे.
हम्म. नाही, जमिनीत जीवाणूंची संख्या वाढणं, मेंटेन असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे, म्हणजे त्या पद्धतीने तुम्ही त्याला कॅनोपी वगैरे आणलेले.
हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या रानात आहे ना सात ते आठ दिवस पाणी साठून राहिलं होतं मिरचीत.
हां,
वीस तारखेची लागवड होती आणि पंचवीस तारखेपर्यंत तर पाऊसच होत होता, दररोज पाऊस व्हायचा.
बापरे. मग आपण लागवड कशा पद्धतीने केली?
बेड टाकली होती सुरुवातीला आधीच आपण रान वापशात आल्या, लागवड झाल्यानंतर पाऊस येत होता.
हां, पाऊस येत होता.
चालू पावसात लागवड केलेली आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आपले रोपं वगैरे जळण्याचे प्रमाण मला जास्त करून दिसतच नाही आहे बुवा म्हणजे.
नाही, कुठं क्वचित एखादा अर्धा ते गोगलगायने डॅमेज केलेले काही रोपं, गोगलगायचा प्रादुर्भाव झाला होता पावसामुळे.
आणि प्लॉट म्हणजे संपूर्ण प्लॉट हाही असाच पाहावयास मिळतोय बुवा, असं की कुठं जास्त प्रमाणात समजा आपण एक पंच्याण्णव टक्के प्लॉट आपण असं पाहू शकता की खूप सुंदर असा प्लॉट आहे बुवा. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला काही शंका असेल मिरची प्लॉट बाबतीत, काही मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच आपण स्वप्नील भाऊंना आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि महाराज आपला नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न.
शेतकऱ्यांच्या जर काही समस्या असेल मिरची पिकाबाबत तर नक्की आपण यांना संपर्क करू शकता. आणि आपण आपला बहुमूल्य वेळ कृषी मित्र Gorakh Sangale Official या चॅनलला दिला त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. थ्रिप्स
थ्रिप्स येऊनच देत नाही आपण, सगळ्यात महत्त्वाचं.
विशेष.
आणि काय होतंय, औषध असलं ना एखादा थ्रिप्स येतो, पानाला डॅमेज करतो, पण तो मरून जातोय लगेच.
हां हां
<laughs> त्याच्यामुळे ही जखम होऊन प्रॉब्लेम होतो ना थोडा, जखम करून मरतो तो.
हां, बरोबर.